तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर पाऊस आहे जरासा कमी झाला मित्रांनो, पण भरपूर पाऊस होता मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो धबधबा दाखवणार आहे ना तो खूप छान असा धबधबा आहे आणि तिथं येण्याचा सोपा मार्ग आहे मित्रांनो. तुम्हाला मार्ग सांगतो, तुम्ही जर कळसुबाई शिखराच्या जवळ आला मित्रांनो, तिथून दोनच किलोमीटर अंतरावर पेंडशेत गाव लागते मित्रांनो. एक छोटीशी कमान आहे, त्या कमानीमधून आतमध्ये आलं ना तुम्हाला नक्कीच गावाच्या बाहेर रस्ता जो येतो कळसुबाई शिखराकडे जाण्याचा मार्ग, तिथं तुम्हाला हा धबधबा नक्की ह्या रस्त्यालाच भेटेल मित्रांनो. खूप सुंदर असा धबधबा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे तर बघणारच आहात मित्रांनो, परंतु आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपल्या डोंगरावरती खूप भरपूर सारे ध धबधबे आहेत मित्रांनो. आम्ही त्यांना गिरनाळे बोलतो. झुरे आहेत, खूप मोठमोठे झुरे, जो खूप उंचावरून पाणी पडतो मित्रांनो, खूप मो उंच उंच कडे आहेत मित्रांनो. पण ते कसं आहे माहिती आहे का, अजून इकडं पर्यटक न आल्यामुळे हे प्रकाश झोतात नाही आलं मित्रांनो. तेच आपण प्रकाश झोतात आणण्यासाठी व्हिडिओ बनवून राहिले मित्रांनो. व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा, अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा मित्र. आणि तुम्ही पण या धबधब्याचा आनंद नक्की घेण्यासाठी या मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या या व्हिडिओचा आनंद घ्या. तर आपल्याला डोंगराकडे जायला आहे बघा, हा छोटासा ओळ आहे मित्रांनो. आज पाणी कमी आहे कारण पाऊस दोन दिवस झाला कमी पडतोय. आज पाऊस परत चालू झाला आहे, परंतु अजून पूर नाही आला, त्याच्यामुळे इथून आपण सहजासहजी जाऊ शकतो. नाहीतर मग आपल्याला दुसऱ्या मार्गाचा वापर करावा लागेल मित्रांनो. हे बघा, भात लागवड झाली इथं पुढून, ह्या वावर अजून भात लागवडीचं तसंच बाकी आहे मित्रांनो. इकडं समोर ह्या रस्त्याने आपल्याला वरती मुरबटीच्या दिशेने जायचं आहे. खूप जंगल आहे मित्रांनो, त्या जंगलाच्या दिशेने जायचं आहे आपल्याला, कारण तिकडेच आपला धबधबा आहे मित्रांनो. बघा समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मित्रांनो. आता थोडं पाऊस आले म्हणून थोडं बुरकं बुरकं दिसतंय बघा. हा धबधबा दिसतोय झाडाच्या आड आहे ना मित्रांनो, तिथं आपल्याला जायचं आहे. धबधबा लांबूनच एवढा भारी दिसतो, तर जवळून किती भारी दिसेल ते नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे बघा इथे एक विहीर आहे मित्रांनो, खूप सारं पाणी असतं या विहीरला, उन्हाळ्यात पण पाणी असतं, खोल नाही पण खूप सुंदर असतं पाणी असतं. बघा मस्त भात लागवड झाली मित्रांनो. भात निळं पण निळी पण झाल्यात मित्रांनो, कारण महिना झाला भात लागवडीला आमच्या इकडं. बघा पूर्ण शिवार निळं झालं मित्रांनो. हे बघा भात एकदम भारी निळी निळीगार झाले. इकडं झाप वसते मित्रांनो, इकडं लाईट पण पोचली, बरीचशी प्रगती झाली मित्रांनो गावाकडं. हे बघा झाप वसते. तर आपल्याला या झाडांमधून वरती जायचं मित्रांनो. हे बघा पाऊल वाटे, काहीशी सोपी काहीशी अवघड अशी पाऊल वाटे मित्रांनो. या पाऊल वाटेनेच आपण पुढे जाणार आहे.
तर चला तर मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, थोडा खडतर असा रस्ता आहे, जरा जपून चिकट झालं आहे ना, कारण इथं गुरांची वाट आहे मित्रांनो. गुरं येतात, शेळ्या येतात, त्याच्यामुळे हे चिकट झालं आहे रस्ता. त्याच्यामुळं आपण आहे ना जरा जपून चालायचं मित्रांनो. हे बघा, काट्याला आले, काटे पडलेले जाळीच्या काही काही खाली. अशा जंगलामधून पुढे गेल्यानंतर आपल्याला धबधबा भेटणार आहे. बघा इथं थोडंसं माळ आहे आणि या माळात गुराचा आहे. बघा गावठी ही गाय आपली डांगानी गाय आहेत ना मित्रांनो. हे बघा, ह्या गाई चरणारा आपला गाय काय इथं गायींकडं आलाय आणि गाई चारतोय मित्रांनो. इथंच समोर आपल्या धबधबा आहे मित्रांनो. बराचसा टप्पा आपण पार केलाय. एक टप्पा पार केला का लगेच हा धबधबा येतोय मित्रांनो. काहीसा ट्रेक आहे थोडासा आहे. हे बघा समोर धबधबा दिसतो, किती मोठा आहे ना मित्रांनो. असे मोठे धबधबे तुम्ही बघितले असतील, पण हा पण खूप छान धबधबा आहे मित्रांनो. परंतु आजपर्यंत याचा कोणी व्हिडिओ बनवला नाही, त्याच्यामुळं हा प्रकाश होतात नाही मित्रांनो. हे बघा इथं जायचं आपल्याला. चलतं मित्रांनो, अजून थोडं जंगल पार करायचं आहे. हे बघा इथं मित्रांनो झाडावरती ना वानरं होते मित्रांनो, वानरं. हे वानर वानर आहे सादडीच्या झाडावर बसल्यात. ह्या वेळेस त्यांना खायला पण काही नाही मित्रांनो. पावसाळ्यात कंदमुळे खातात, झाडांची पानं खातात, कवळी पानं, याच्यावरच आपलं पोट भागवतात मित्रांनो हे वानरं. तेव्हा भरपूरच आणि मी खाली झाडावरून उतरलेत. एक मस्त पावसाचा आनंद घेतोय मला वाटतं, पावसामध्येच उभं राहिलं आहे. बघा तो पण आपल्याला बघितला न घाबरून पळालाय. तर असं हे वानरांचं जीवन भाऊ जरा पावसाळ्यामध्ये कठीणच असतं मित्रांनो. एवढ्या पावसामध्ये ते या झाडांवरती बसले नव्हते मित्रांनो. हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे सध्या. चलतं मित्रांनो, आपण जाऊयात आता धबधब्याजवळ. हे बघा, हा एक पाटाचा कडा धबधबा. याला मित्रांनो पाटाचा कडा असं नाव का पडलं माहिती आहे का? तर याचा आकार आहे ना मित्रांनो. तर मित्रांनो हे खाली आहे ना, हे बघा इथं आपलं गाव आहे.
आपल्या पाठीसारखा आहे मित्रांनो.
एखाद किलोमीटरच्या अंतरावर आपलं हा धबधबा आहे मित्रांनो. गावापासून खूपच जवळ आहे मित्रांनो. हे बघा ह्या जंगलामधून, इथं ह्या जाळीमधून मालकीचं आहे, त्याच्यामधून आपण आलो आहे. हे जंगलात आहे मित्रांनो धबधबा. बघा ह्या आंब्याच्या इथून दिसतो तेव्हा हा धबधबा आहे मित्रांनो. तर इथं जायचं आपल्याला, आता थोडंच अंतर राहिलं आहे. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर फायनली मित्रांनो आपण आपला जो पॉईंट होता त्या पॉईंटवर येऊन पोचले. आपला जो धबधबा तुम्हाला दाखवायचा आहे ना तिथे येऊन पोचले आपण मित्रांनो. बघा पाठीमागं धबधबा आहे मित्रांनो. चल तर मित्रांनो तुम्हाला दिसतच असेल, परंतु तुम्हाला बॅकच्या कॅमेरा दाखवतो मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करत चला, असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. चालतं मित्रांनो, बॅकच्या कॅमेरा हे बघा किती भारी झुरा आहे मित्रांनो. या झुऱ्याच्या खडकावरून जे पाणी पडतं ना, एकदम भारी पाणी पडतं मित्रांनो. एकदम इथंच वाटतं इथंच थांबवून इथंच फोटो काढत बसावा, परंतु आपल्याला पुढं अजून धबधबा दाखवायचा तुम्हाला. हे बघा वरती इथं अजून हे झुऱ्यानंच आपल्याला वरती चढत जायचं आहे. हे बघा इथं समोर धबधबा आहे, किती भारी वरून पाणी पडते ना मित्रांनो. खूप उंच आहे मित्रांनो, खूप उंच अशी हाईट आहे मित्रांनो, शंभर फुटाच्या आसपास असं लाईट मित्रांनो.
आपण खूपच जवळ आलो धबधब्याच्या, हे बघा, आणि अजून जवळ जाण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो आपण. तर मित्रांनो कसा आहे आपला हा धबधबा नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चालतं मित्रांनो, अजूनच जवळ जाण्याचा प्रयत्न करू आपण. पाऊस चालू आहे, छत्री आणले, मोबाईल धरले, मोबाईल भिजून जायचा आपला. तर फायनली आपण मित्रांनो खूपच जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, परंतु पाणी इतकं उडतंय ना तर आपला मोबाईल वाला होईल मित्रांनो, त्याच्यामुळे आपण लांबूनच दाखवतोय मित्रांनो. हे बघा खूप सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो, नक्की एकदा बघायला या, जाम भारी आहे मित्रांनो. हे बघा
आणि जे हे पाणी पडते ना मित्रांनो, अप्रतिम नजारा आहे मित्रांनो. एका समोर एक धबधबा आहे, त्याच्या शेजारच्या कड्याचा एक धबधबा आहे मित्रांनो. याला रामाचा कडा बोलतात मित्रांनो. त्याचा काही इतिहास आहे ते आपल्याला काही माहीत नाही. आणि तिथं खाली गडच पण आहे, त्यामुळे त्याला रामाचा गड असे बोलतात तिथं. हे पाणी बघा, सगळा धुरा ढवळा ढवळा झाला मित्रांनो. झाडांनी एकदम हिरवीशार पांगाळी, एकदम भारी आहे मित्रांनो.
असा आहे मित्रांनो आपला पाटाच्या कड्याचा धबधबा मित्रांनो.
समोर पाऊस असल्यामुळे.
हे बघा पुढे एक धबधबा आहे मित्रांनो, पुढच्या आठवड्यात तो धबधब्याचा व्हिडिओ येईल मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. हे बघा सुंदर असा वॉटरफॉल आहे मित्रांनो.